म्हणजे जर तुम्हाला अगदी साध्या फंक्शनला जरी कांजीवरम घालायची असेल तोही ऑप्शन आहे. आणि ग्रीन कलर जर तुम्हाला त्या साडीमध्ये नको असेल तर हा एक सुंदर असा कॉन्ट्रास्ट म्हणजे काठ तुम्हाला राणी कलरमध्ये मिळणार आहे. आणि कलरची छान अशी काठ आहे, कॉन्ट्रास्ट आहे आणि विथ ब्लाऊज पीस असल्या कारणाने तुम्हाला कुठेही टेन्शन नाही आहे की वेगळाच असा ब्लूमध्ये peacock ग्रीनमध्ये हा थोडासा असा येतो कलर, तुम्ही बघू शकता.
Peacock colour,
हा पण सेल्फमध्येच आहे. गोल्डन कलर असल्यामुळे थोडं मिसअंडरस्टँडिंग होऊ शकतं कलरच्या वगैरे बाबतीत, त्यामुळे मी बॅक कॅमेऱ्याने एकदा चेक करून घ्या. ब्लाऊज पीस बघू शकता, प्लेन ब्लाऊज पीस आहे आणि त्याचा पदरही तुम्ही बघू शकता, किती सुंदर पदर आहे, म्हणजे अगदीच गोड कलर आहे हा, तुम्ही बघू शकता. जर तुम्ही वेगळ्याच कलरच्या शोधात असाल तर हा एक छान ऑप्शन आहे आणि त्याला छान राणी कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. आणि हे कलर आहेत, तुम्ही हेही कलर इथे इरकलमध्ये बघू शकता. सो ग्रे आहे, ब्लू आहे, क्रीम कलर आहे. एक पार्टी वेअरमध्ये ऑप्शन तुम्ही बघू शकता, अगदीच डायमंड वर्क केलेलं आहे आणि किती छान फिनिशिंग आहे, किती छान फॅब्रिक आहे, अगदीच पार्टी वेअर असली आहे. आणि
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूराज पुन्हा एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. सुहागन साडीचा हा पार्ट 2 आहे. पार्ट 1 मध्ये आपण मान्सून सेल बघितलेला आहे. पार्ट 2 मध्ये बघणार आहोत व्हरायटीज ऑफ पैठणी, कांजीवरम, बनारसी आणि इरकलमध्ये. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. पार्ट 1 नक्की बघा, पार्ट 2 आपण आज सुरू करतोय आणि त्यासाठी मी गणपती बाप्पाचं पहिलं दर्शन घेते. किती सुंदर गणपती बाप्पांची मूर्ती आहे. पूर्ण ब्लॉग.
नमस्कार, तर व्लॉगला सुरू केलेला आहे आणि संपूर्ण व्लॉग तुम्हाला बघायचा आहे, कारण की साड्या हा प्रत्येक स्त्रीचा, प्रत्येक बाईचा आवडतीचा विषय असल्या कारणाने मी आज कांजीवरमपासून सुरू केलेली आहे. 5,500पासून सुरू आहे अगदी 30-35 हजारापर्यंत. म्हणजे जर तुम्हाला अगदी साध्या फंक्शनला जरी कांजीवरम घालायची असेल तोही ऑप्शन आहे आणि जर तुम्हाला तुमच्या लग्नात प्रेझेंट व्हायचं असेल किंवा मुलीच्या लग्नात, लेकाच्या लग्नात जर तुम्हाला कांजीवरम घालून प्रेझेंट व्हायचं असेल तर तोही ऑप्शन आहे. म्हणजे अगदीच तुम्हाला सुंदर सुंदर इथे कांजीवरम बघायला मिळणार आहेत. इतके सुंदर सुंदर शेड आहेत आणि मला काही शेडची नावही माहीत नाहीये. तर हा एक छान असा कोकम कलर आणि त्याला असा ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट असलेला किंवा काट असलेला पल्लू पण असा छान ग्रीन कलरचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि असा छान हा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर हा एक आहे चिंतामणी कलरमध्ये, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, चिंतामणी कलरमध्येही आपल्याला इथे ऑप्शन मिळणार आहे. त्याच्यानंतर मँगो कलर आहे. जर लग्नामध्ये नवरीसाठी जर कांजीवरम बघत असाल आणि ग्रीन कलर जर तुम्हाला त्या साडीमध्ये नको असेल तर हा एक सुंदर असा कॉन्ट्रास्ट म्हणजे काठ तुम्हाला राणी कलरमध्ये मिळणार आहे आणि हा असा छान शाईन असलेला येल्लो कलरही तुम्हाला इथे आहे. त्याच्यानंतर हा एक सुंदर कलर आहे, I think हा गोल्डन कलरमध्ये जातो ना सर?
golden colour.
Golden कलरमध्ये जर तुम्हाला कांजीवरम बघायची असेल आणि त्याला सुंदर अशी काठ आहे ऑरेंज कलरची आणि खूप छान असा हा लुक होणार आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर जर साखरपुड्यासाठी तुम्ही ऑप्शन शोधत असाल तर तोही ऑप्शन आहे. हा बघा ग्रीन कलर आणि त्याला पॅरेट ग्रीन कलरची छान अशी काठ आहे, कॉन्ट्रास्ट आहे आणि विथ ब्लाऊज पीस असल्या कारणाने तुम्हाला कुठेही टेन्शन नाही आहे की काय करता येईल किंवा मी ह्याचं ब्लाऊज कोणत्या पद्धतीने शिवू शकते वगैरे, तर काही ऑप्शन आहे का, ब्लाऊज पीसही आहे आणि छान साडीचा एक ऑप्शन आणि कलरही इथे आहेत. त्याच्यानंतर आहे इथे सेल्फमध्ये ना, हा सेल्फमध्ये कांजीवरम आहे आणि हा पण छान असा मस्टर्ड ऑरेंज कलर आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे त्याला कॉन्ट्रास्ट काट नाही आहे, कंटिन्यू जो तुम्हाला सेल्फमध्ये जर हवा असेल तर हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर हा एक छान असा ब्लू कलरमध्ये, सध्या हा कलर खूप ट्रेंडी चालू आहे. ब्लू नाही आहे हा, वेगळाच असा ब्लूमध्ये Peacock ग्रीनमध्ये हा थोडासा असा येतो कलर, तुम्ही बघू शकता.
Peacock colour.
हा पण सेल्फमध्येच आहे आणि खूप छान अशी नेसल्यावर अगदीच चापून चुपून आणि कांजीवरम म्हणजे विषय आहे का, किती सुंदर त्याचा प्रेझेंट होतो आपण जर ती साडी वेअर केली तर. त्याच्यानंतर हा राणी कलर आणि तुम्ही राणी कलरचाही ऑप्शन बघू शकता, किती छान आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मरून कलरमध्ये, सेल्फमध्येच मरून कलर एक आहे, तुम्ही बघू शकता. ओके, त्याच्यानंतर आहे हा एक ब्लू कलर, हा प्रॉपर सेल्फमध्ये ब्लू कलर आहे. खूप छान अशी त्याची काठ आहे. ज्यांना मोठ्या काठाच्या साडी आवडत असेल तोही एक ऑप्शन आहे आणि हाही एक छान छोटासा काठ असलेलं एक ऑप्शन इथे आपल्याला मिळणार आहे. तसंच त्याच्यानंतर अजून एक शॉकिंग पिंक कलर आणि त्याला ब्लॅक कलरची बॉर्डर तुम्ही बघू शकता. हे बघा, अगदीच खूप सुंदर ही साडी आहे आणि खूप छान दिसणार आहे नेसल्यावर. म्हणजे अगदीच काय तुमच्या घरात असं जवळचं जर काय फंक्शन असेल तर त्यासाठी हा ऑप्शन खरंच सुंदर आहे. त्याच्यानंतर अजून एक आपल्याला रामा ग्रीनमध्ये छान असा एक कलर आहे, त्याला मरून कलरची काठ आहे. म्हणजे तुम्ही बघा, मी एक आतापर्यंत तरी 10 ते 12 साड्या दाखवल्या असतील फक्त कांजीवरममध्ये आणि असा भरपूर लॉट आहे इथे. असं नाही आहे की 1-2 किंवा 10-12च ऑप्शन तुम्हाला आहेत, इथे प्रचंड ऑप्शन तुम्हाला कांजीवरममध्ये बघायला मिळणार आहे. हा एक रॉयल ब्लूमध्ये नल्लीमध्ये, हा ही नल्लीमध्ये कांजीवरमची साडी आहे ही, तुम्ही बघू शकता.
प्रॉपर नल्लीची साडी आहे. कांचीपुरम. कांचीपुरम.
आणि अगदीच त्याचं शाईन वगैरे मी अगदीच समोरून बघते ना, त्यामुळे खूपच सुंदर, म्हणजे मी फक्त जस्ट असा एक तो ड्रेप केलेला तर नाहीच आहे, फक्त असाच लावून बघितले तर इतका छान लुक येतो. म्हणजे ड्रेप केल्यानंतर किती सुंदर अजून लुक येऊ शकतो. त्याच्यानंतर अजून एक इंग्लिश कलरमध्ये जाईल आणि खूप छान आणि रेअर असा हा कलर बघायला मिळतो. लव्हेंडरमध्ये छान असं येल्लो कलरची त्यांनी काठ दिलेली आहे आणि लव्हेंडरमध्ये ही एक कांजीवरम आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे असं नाही आहे की कांजीवरममध्ये त्यांच्याकडे फक्त येल्लो, ब्लॅक, ग्रीन किंवा रेड, पिकॉक ग्रीन वगैरे हेच शेड नाही, तर इंग्लिश कलरही इथे आपल्याला बऱ्यापैकी बघायला मिळणार आहे. तसेच व्हाईट कलरमध्ये जर तुम्हाला कांजीवरम बघायची असेल तर तोही ऑप्शन आपल्याला इथे मिळणार आहे. तर मी आता किती सांगू आणि किती नाही असं झालेलं आहे मला कांजीवरममध्ये. तुम्ही बघू शकता पिकॉक ग्रीनमध्ये पण एक आहे, पॅरेट ग्रीनमध्ये पण आहे. पॅरेट ग्रीनमध्ये तुम्ही बघू शकता त्याला अशी प्रत्येक काठ ही वेगवेगळी आहे तरीसुद्धा त्याच्यावरचे प्रत्येक वरचे पॅटर्न वेगळा आहे.
भरपूर असले.
तुम्ही बघू शकता हाही येल्लोमध्ये एक छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर एक राणी कलरमध्ये एक छान ऑप्शन आहे, हा बघा.
खूप सुंदर असा हाही एक ऑप्शन आहे. त्याच्यानंतर अजून एक राणी कलरमध्ये छान मला ऑप्शन बघायला मिळाला आहे इथे. अगदीच हा शालूसारखा लुक देतो. तुम्ही बघू शकता त्याची बुट्टी, इवन त्याच्यावरचं काठ आणि त्याचा रॉयल लुक तुम्ही इथे बघू शकता. अजून एक हा कलर मला कांजीवरममध्ये बघायला मिळालेला आहे. हाही छान असा एक पिस्ता कलर आहे आणि त्याच्यावर अशी छान पर्पल कलरची काठ दिलेली आहे. म्हणजे इथे ऑलमोस्ट 100च्या वर तरी कांजीवरम असतील, मी तुम्हाला नो डाऊट सांगते. आणि मी तेवढ्या व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, कारण की आपले व्हिडिओ फक्त कांजीवरम साडीचीच होऊन जाईल. आपल्याला भरपूर व्हरायटी बघायची आहे. तिथे आलोच आहोत तर मी सगळ्या इथलं त्यांचे जे बेसिक आहे, जे प्रोडक्ट आहेत किंवा जे त्यांचे हिरो प्रोडक्ट आहेत त्याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. तर आता नेक्स्ट काय दाखवणार आहे दादा त्याच्याकडे आपण बघूया. तर आता आपण टिश्यू ब्रॉकेटमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकता ही साडी इतकी सुंदर आहे, म्हणजे अगदीच लक्ष वेधून घेणारी ही साडी आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कशी दिसते मला माहीत नाही, पण अगदीच समोरून बघितली ना तर अगदीच नवरीसाठी ही साडी परफेक्ट आहे. सध्या साऊथमध्ये तुम्ही जर बघायला गेलात की अगदीच प्लेट्स काढून काढून ज्या साड्या तुम्ही वेअर करता, सध्या जो ट्रेंड चालू आहे त्यासाठी हा एक परफेक्ट ऑप्शन आहे. आणि ह्याच्या किमतीसाठी किंवा ह्याच्या प्राइसिंगसाठी तुम्हाला खाली दिलेल्या डिटेल वर कॉल करायचा आहे, नंबरवर कॉल करायचा आहे आणि तुम्हाला ओव्हरऑल सगळी डिटेल त्याच्यावर मिळणार आहे. की जर तुम्ही तो साडीचा फोटो काढा, व्हॉट्सअपला पाठवा आणि विचारा की काय आहे ह्याची प्राइस, तुम्हाला नक्कीच ते नक्कीच मदत करतील. किंवा तुम्ही शॉपमध्ये येऊनही इथे इन्क्वायरी करू शकता. आणि ही साडी बघा किती सुंदर आहे. हा थोडासा ब्लू कलरमध्ये जातो आणि अगदीच त्याची काठ वगैरे खूप अशी रॉयल आणि खूप छान आहे. हेवी काठाच्या ज्यांना साड्या आवडतात त्यांच्यासाठी हा परफेक्ट एक ऑप्शन आहे. त्याच्यानंतर हा एक पिंक कलरमध्ये एक सेम ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता किती छान हा ही एक कलर आहे. नवरीसाठी किंवा वरमाईसाठी हा एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. ओव्हरऑल सगळ्या डिटेलसाठी तुम्हाला ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, प्राइसिंगसाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, कारण की ऑप्शन्स भरपूर आहेत.
असं गोल्डन.
आणि जर पीसचा एक पीस गेला किंवा तुम्ही जे सांगे तोपर्यंत व्यवस्थित पोहोचू शकला नाही तर मग मिसअंडरस्टँडिंग नको. त्यासाठी तुम्हाला कॉल करून डिटेल्स घ्यायचे आहेत किंवा तुम्ही शॉपमध्ये व्हिजिट करूनही ह्याच्या ओव्हरऑल सगळ्या डिटेल्स तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर हाही एक सुंदर ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता स्क्वेअरमध्ये आहे आणि अगदी छान त्याच्यावर गोल्डनमध्ये ग्रीन कलरची आणि रेड कलरची डिझाईन आहे. जर तुम्हाला ही प्रॉपर साडी दिसत नसेल तर मी प्रॉपर छान मांडते साड्या आणि मग मी बॅक कॅमेराने तुम्हाला साड्यांची डिझाईन दाखवते. खूप सुंदर हा ऑप्शन आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथे येऊन भरपूर सारी शॉपिंग करा आणि जी ऑफर आहे अप टू 50% डिस्काउंट त्याचाही लाभ घ्या. मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला साड्या दाखवत आहेत, कारण की फ्रंट कॅमेऱ्याने तुम्हाला व्यवस्थित दिसल्या नसतील तर मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला साड्या दाखवत आहे, कारण की हा गोल्डन कलर असल्यामुळे थोडं मिसअंडरस्टँडिंग होऊ शकतं कलरच्या वगैरे बाबतीत. त्यामुळे मी बॅक कॅमेऱ्याने एकदा चेक करून घ्या तुम्हाला कशा वाटल्यात आणि मला कमेंट थ्रू आणि ह्याला नक्कीच तुम्ही एक व्हिजिट करा.
जर तुम्ही कन्फ्यूज असाल की ही साडी माझ्यावर कशी दिसेल किंवा ही ड्रेप केल्यानंतर फुलणार नाही, ह्याचाही कन्फ्युजन इथे दूर होणार आहे. तुम्हाला इथेच ड्रेप करून मिळणार आहे साडी आणि अगदीच तुम्हाला चापून चोपून बसणार आहे. तोही एक आपल्याला छान ऑप्शन इथे आहे. तर मी आज ब्राईडची साडी, जी ब्राईड स्पेशली ह्यांच्याकडून ह्यांचा सेल आहे, जो हिरो प्रोडक्ट आहे, ती वेअर करते. आणि ब्राईडसाठी जर तुम्ही ऑप्शन शोधत असाल तर हा एक ऑप्शन इथे आहे. आणि मी गोल्डन कलर चूज केलेला आहे. ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, कलर आहेत, त्यामुळे तोही एक छान ऑप्शन आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदीच म्हणजे आपण बेल्टवर ही साडी जर इतकी छान बसणार असणार आहे तर तुम्ही नक्कीच विचार करा, परकर आणि प्रॉपर तुमची जर ब्युटिशियन असेल ती किती छान ड्रेप करेल. सो ब्राईडसाठी हा छान एक ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यात असा राणी कलरचा वेगळाच एकदम फ्रेश राणी कलर असलेला असा एक छान टच आहे. सो ही ती साडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि जे ब्लाऊज पीस आहे ते त्याने आत टक केलेलं आहे आणि असं प्लेन आणि छान त्याला असं हेवी काट असलेली ब्लाऊज आहे, जेणेकरून तुम्ही प्लेनवर तुमचं आता सध्या जे वर्क चालू आहे, जे डायमंड वर्क वगैरे करता ब्लाऊजला, तेही करू शकता. त्यामुळे तुम्हाला वेगळा ब्लाऊज पीस घ्यायची गरज नाही आहे. हा एक छान ऑप्शन ह्याच्यात तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता साडी किती सुंदर आहे. जर तुम्हाला कांजीवरम घ्यायचं असेल तर हा एक खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही साडी बघू शकता आणि पल्लू आहे, की हा ब्लाऊज पीस आहे आणि खूप सुंदर असा डार्क कलरमध्ये जर तुम्ही विचार करत असाल तर हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर आता आपण ट्राय करणार आहोत पैठणी. आणि पैठणी म्हटलं तर सगळ्यांचं ऑलमोस्ट असंच होतं आणि कोणतंही फंक्शन असलं किंवा ट्रेडिशनल लुक करायचा विचार झाला तर पहिला डोक्यात येतो पैठणी. आणि मी आता सर्च करत होती यांच्या शॉपमध्ये की कोणता कलर घालायचा, तर त्याच्यात मला एक चिंतामणी आणि ब्लॅक कलर दिसलेला आहे. तर इतका सुंदर कॉन्ट्रास्ट वाटतोय तो, खूप सुंदर. आणि मी तुम्हाला ती साडी पूर्ण ड्रेप करतानाच दाखवणार आहे, कारण की साडीवर अगदीच माझं प्रेम आलेलं आहे. या तुम्ही बघू शकता साडीचा लुक बघू शकता, त्याचा पदर आणि ब्लाऊज पीस वगैरे सगळं कमाल आहे.
तुम्ही बघू शकता साडीचा लुक बघू शकता आणि मी समोरून, अगदीच समोरून आणि मी ती वेअर करते, त्यामुळे त्याच्यावरची शाईन, त्याची जी प्युअरिटी आहे ती मी अगदीच फील करू शकते. जी साडी जी बसली आहे बेल्टवरच, तिच्यातच मी साडीच्या खूप जास्ती प्रेमात आहे. तुम्ही बघू शकता साडी किती सुंदर दिसते. म्हणजे मी पूर्ण ड्रेप करून दाखवल्यानंतर वेगळाच लुक येणार आहे. तर मी चिंतामणी कलरची पैठणी घातलेली आहे, त्याला ब्लॅक कॉन्ट्रास्ट आहे. तुम्ही ब्लाऊज पीस बघू शकता, प्लेन ब्लाऊज पीस आहे आणि त्याचा पदरही तुम्ही बघू शकता, किती सुंदर पदर आहे, त्याच्यावर अगदीच सुंदर असे मोर आहेत. ओके, अशी खूप सुंदर अशी पैठणी आहेत आणि असे ऑलमोस्ट म्हणजे त्यांचा एक काउंटरच तुम्ही म्हणाल तर बघू शकता की तो काउंटर पूर्ण पैठणी ह्या साड्यांनीच भरलेला आहे. त्यामुळे कलर ऑप्शन तुम्हाला ऑप्शन्स म्हणजे ऑप्शन्स नसणार आहे, तुमच्याकडे चॉईस करायला तुम्हाला वेळ लागेल, इतके ऑप्शन्स आहेत पैठणीमध्ये. त्यातलं त्यात मला हा कलर खूप आवडला, कारण की ब्लॅक माझा फेवरेट आहे आणि त्याला हाही चिंतामणी कलरही मला आवडतो ट्रेडिशनल लुकसाठी. तर मग मी हा एक ऑप्शन काढला. सो हा एक मला छान ऑप्शन वाटतोय. जर तुम्हाला पैठणीची शॉपिंग करायची असेल तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा आणि भरपूर सारी शॉपिंग करा आणि जिथे जर ऑफर आहे त्याचाही नक्कीच लाभ घ्या. तर आता आपण साडीचा प्रकार बघणार आहोत, ती म्हणजे इरकल साडी आणि इतका सुंदर कलर आहे, म्हणजे अगदीच गोड कलर आहे हा. तुम्ही बघू शकता, जर तुम्ही वेगळ्याच कलरच्या शोधात असाल तर हा एक छान ऑप्शन आहे आणि त्याला छान राणी कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. हा त्याचा सुंदर असा पदर आहे. ओके, आणि हे ब्लाऊज पीस आहे साडीचं आणि ही साडी आहे. तर ही ती अशी साडी आहे, तुम्ही कलर बघू शकता. ओके, पदर आहे आणि छान असा ब्लाऊज पीसही आहे आणि इतका हा सुंदर कलर साडीचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि अगदीच ती व्यवस्थित बसते, अगदीच चापून चुपून बसणारी आहे. जर तुम्ही छान असं जवळचं फंक्शन असेल त्यासाठी जर साडीचा विचार करत असाल तर हा एक छान ऑप्शन आहे. इरकल साडी ही खूप सुंदर आहे, त्याचं फॅब्रिक खूप छान आहे. मी समोरून बघते त्यामुळे तो खूप रॉयल आणि रिच कलर वाटतोय आणि त्याचं फॅब्रिकही खूप उत्तम आहे. स्पेशली मला ह्या शॉपमध्ये आवडलं की इथली प्युरिटी इतकी क्लिअर आहे की तुम्ही साडी हातात घेताच आपल्याला कळतं की ही ओरिजिनल साडी आहे. त्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथे भरपूर सारी शॉपिंग करून जा. तर इरकलमध्येही हा एक छान ऑप्शन आहे आणि तुम्ही इथेही बघू शकता, त्याचंही स्पेशल एक काउंटर आहे आणि हे कलर आहेत, तुम्ही हेही कलर इथे इरकलमध्ये बघू शकता. सो ग्रे आहे, ब्लू आहे, क्रीम कलर आहे, ग्रीन आहे, पिंक आहे, रेड आहे, ऑरेंज आहे. तर तुम्ही इथे येऊन इरकलचीही शॉपिंग करू शकता आणि अगदी प्युअर प्रोडक्ट तुम्हाला मिळणार आहे, प्युअर साडी मिळणार आहे. त्यामुळे कुठलाच डाऊट न घेता सुहागनमध्ये नक्की व्हिजिट करा.
तर इथे नुसत्याच काठापदराच्या साड्या किंवा पैठणी, कांजीवरम, इरकल वगैरेच बघायला मिळणार नाही आहे, तर आपल्याला इथे पार्टीवेअरही साड्या बघायला मिळणार आहेत आणि तिथेही भरपूर ऑप्शन्स आहेत. तुम्ही बघू शकता इथे किती छान छान ऑप्शन आहेत, किती छान छान कलर आहेत. ऑलमोस्ट तुम्हाला पार्टीवेअरमध्ये इंग्लिश कलर नक्कीच बघायला मिळणार आहेत. ओके, सो ही साड्या आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. त्यातली एक डिझायनर साडी मी वेअर करून तुम्हाला नक्कीच दाखवते की कसा फॅब्रिक आहे, कसं त्याचं ड्रेपिंग आहे आणि कसा लुक येणार आहे. पार्टी वेअरमध्ये हाही एक छान ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे आणि खूप सुंदर कलर आहे, खूप गोड कलर आहे आणि अगदीच तुम्ही काम आणि फिनिशिंग बघू शकता, खूप छान आहे. तर तुम्हाला इथे एक स्पेशल काउंटर मिळणार आहे जिथे पार्टीवेअर साड्या किंवा टिश्यूमध्ये, नेटमध्ये साड्या आहे आणि भरपूर कलरही आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथे येऊन शॉपिंग करायला विसरू नका. कांजीवरम बघून झाली, पैठणी झाली, इरकल झाली, पार्टीवेअर साडी बघून झाली आणि आपण बनारस साडी विसरणार असं कसं होणार? तर बनारस साडी ही आपल्याला इथे ऑप्शन आहे आणि इतके सुंदर सुंदर छान छान कलर आपण कसे बघायचे मिस करणार. तर ही एक छान बनारसमध्ये एक साडीचा ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. नवरीसाठी हा एक परफेक्ट लुक होऊन जाणार आहे, परफेक्ट साडी होऊन जाणार आहे. याचा आता पावसाळ्यापासून, पावसाळा एखादा संपला की मराठी माणसांसाठी अगदी सण सुरू होणार आहेत आणि लग्नसराही सुरू होणार आहे. तर साड्याचे ऑप्शन्स आपण कितीही बघितले तरी कमीच असतात, पण सुहागनमध्ये तुम्हाला कमीच नाही पडणार आहे. तिथे भरपूर साड्यांचे ऑप्शन तुम्हाला बघायला मिळणार आहेत, त्यासाठी तुम्ही नक्की व्हिजिट करा. हा एक छान चिंतामणीमध्ये कलर आहे आणि त्याच्यानंतर आहे पॅरेट ग्रीनमध्ये, तुम्ही बघू शकता पॅरेट ग्रीन ही एक छान ऑप्शन आहे आणि अगदीच चापून चोपून आणि अगदीच व्यवस्थित बसणाऱ्या साड्या आहेत. प्युरिटी बाबतीत तर काहीच डाऊट नाही आहे, काहीच शंका नाही आहे. तुम्ही बघू शकता रेड कलरमध्ये जर तुम्ही ऑप्शन असेल तर तुम्हाला रेड कलर ही एक छान ऑप्शन आहे. जर विचार असेल तुम्हाला साखरपुड्यासाठी जर तुम्हाला बनारसी साडी घालायची असेल तर हाही ऑप्शन इथे छान एक आहे. हेवी लुकमध्ये तुम्हाला ग्रीन कलरही इथे अवेलेबल आहे. तसंच तुम्हाला जर वांगी कलर म्हणजे डार्क पर्पलमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तोही एक छान ऑप्शन आहे. जर तुमचं फेअर टोन असेल तर तुम्हाला हा एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे. अगदीच त्याची काठ अगदीच नाजूक आहे आणि खूप छान आणि रॉयल लुक देतोय हा कलरही. जर तुम्हाला लाईट कलरमध्ये जर विचार करत असाल तर इथे लाईट कलरही बनारसी साडीमध्ये आहे. हा एक छान पिंक कलर आहे, त्याला असा मर्जंटा कलर आणि डार्क मर्जंटा कलरची अशी छान कॉन्ट्रास्ट काठ आहे आणि खूप सुंदर अशी ही साडी आहे. त्याचा तुम्ही पल्लू बघू शकता किती हेवी आणि किती सुंदर आहे. त्याच्यानंतर अजून तुम्हाला एक लाईट कलरमध्ये पिस्ता कलर हा एक आहे ऑप्शन, तुम्ही बघू शकता साडीचा किती छान आहे आणि त्याचा असा छान असा पल्लूही आहे, सेल्फमध्ये ही साडी आहे आणि खूप सुंदर हा एक साडीचा ऑप्शन होऊन जाणार आहे. त्याच्यामध्ये डार्क कलरमध्ये अजून जर तुम्हाला बघायचा असेल तर हाही एक कलर आहे डार्क कलरमध्ये, हा बघा ठीक आहे, तर डार्क कलरही तुम्ही इथे येऊन बघू शकता. भरपूर सारे ऑप्शन्स आहे इथे. हे प्रॉपर एक काउंटर आहे जो बनारसी साड्यांमध्ये पूर्ण भरलेला आहे. म्हणजे एक दोन किंवा 10-15 साड्या तुम्हाला इथे फक्त बघायला मिळणार नाही, तर इथे ऑप्शनल तुमच्याकडे भरपूर साड्या असणार आहेत. तर नक्की व्हिजिट करा आणि इथे असलेले जे डिस्काउंट आहे त्याचा नक्कीच फायदा घ्या.
तर मी पूर्ण
शॉप एक्सप्लोअर करून झालेली आहे, व्लॉग कंप्लीट झालेला आहे. नुसतं व्लॉगवर मी थांबलेली नाही, मी इथे येऊन दोन दोन साड्यांची शॉपिंगही केलेली आहे. अप टू 50% असलेली जी साडीचा जो डिस्काउंट असलेला जो ऑफर आहे तो कोण सोडणार आहे, तो तुम्हीही सोडू नका. नक्की या, व्हिजिट करा आणि भरपूर सारी शॉपिंग करून जा. ओके, तर तुम्हाला जर माझं चॅनल आवडलं असेल, माझा ब्लॉग आवडला असेल, माझी इन्फॉर्मेशन आवडली असेल तर नक्की तुम्ही इथे येऊन व्हिजिट करा, शॉपिंग करा. 31 जुलैपर्यंत ही ऑफर आहे. खारकर आळी NKT कॉलेजच्या अगदी बाजूला सुहागन साडी शॉप ठाणे वेस्टला. जर माझं चॅनल आवडलं असेल, अक्षदा आणि मयूरला असंच प्रेम करा, असाच सपोर्ट करा. Thank you so much. Like, share and subscribe.